आणि विशेषतः या कसमादे पट्ट्यामध्ये आल्यानंतर मगाशी अनेक वक्त्यांनी बोलताना याचा आवर्जून उल्लेख केला की आपल्या कसमादे पट्ट्याचं जे भाग्य उजळलं, हे भाग्य उजळण्यामध्ये एका व्यक्तीचा फार मोठा हात आहे आणि ते म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. अगदी आमच्या शिरूर तालुक्यात सुद्धा त्या दिवशी पवार साहेबांनी बैठक घेतली. पवार साहेबांनी बैठक घेतल्यानंतर मी ज्या कार्यकर्त्यांना ओळखतो असे ज्येष्ठ कार्यकर्ते उठून उभे राहिले आणि उठून उभे राहिल्यानंतर हात जोडून त्यांनी सांगितलं, साहेब शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सोबत राहील. आम्ही आवर्जून बघितलं की नेमकं काय दिलं साहेबांनी या माणसाला, कारण त्यांना कधी आम्ही आमदार झालेलं पाहिलं नाही, त्यांना कधी आम्ही जिल्हा परिषद सदस्य झालेलं पाहिलं नाही, त्यांना आम्ही कधी सरपंच झालेलं सुद्धा पाहिलं नाही. असा एक टोपी घातलेला माणूस उभा राहतो आणि हात जोडून आदरणीय पवार साहेबांना सांगतो, साहेब शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सोबत राहील. दिलं काय नक्की साहेबांनी त्या माणसाला? म्हणून त्यांच्याकडे बघितलं, त्यांनी सांगितलं, साहेब सफराच्या घरात राहत होतो, तुम्ही कृषी मंत्री झालात, आता स्लॅबच्या घरात राहतो, दारात गाडी आहे. आणि त्या दिवशी कळलं साहेबांनी पद दिलं नसेल त्या माणसाला, पण सर्वसामान्य शेतकऱ्याला पत देण्याचं काम जर महाराष्ट्रात कोणी केलं असेल तर ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी.